झाला बाजार चालू झाला आपला. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. शुभ शुभ दुपार सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. अनिल दादा जय शिवराय, जय शिवराय. अनिल दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. अनिल दादा म्हणत आहेत मी आलो दादा. खूप खूप धन्यवाद दादा. अनिल दादा म्हणत आहेत लाईक केले आहे दादा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. अनिल दादा, चहा झाला का? अनिल दादा, चहा झाला का? अनिल दादा, जय शिवराय प्रताप दादा म्हणत आहेत अनिल दादा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. अनिल दादा, चहा झाला का? चहा ना झाला नाही दादा. हो का? साडेचार वाजले ना. अनिल दादा, लाईक परत करा, आलं नाही लाईक. लाईक आलं नाही अनिल दादा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. कुठे गायब आहे? दोन दिवस झाले, दोन दिवस झाले कुठे गायब आहे अनिल दादा? सुट्टी आहे असेल आज अनिल दादा. अनिल दादा, सुट्टी असेल तुम्हाला. खूप खूप धन्यवाद अनिल दादा.
मला एक लाईक दिसत आहे का? आहे दादा. हो का? चालेल चालेल. पण मला इथं लाईक दिसत नाही. मला लाईक दिसत नाही अनिल दादा. असू दे, येईल नंतर मग वेळाने येईल. मला एक लाईक दिसत आहे. चालेल चालेल दादा, खूप खूप धन्यवाद. अनिल दादा, चहा नाश्ता झाला. अनिल दादा, पाऊस आहे का तुमच्याकडं? लाईव्ह बंद केली की येईल. ओके, चालेल चालेल दादा. अनिल दादा, पाऊस आहे का तुमच्याकडं? पाऊस आहे का अनिल दादा? हो, कामावर आहे अनिल दादा. अनिल दादा कामावर आहे. हो, अनिल दादा कामावर आहे. जर म्हटलं जरा दुपारी घेऊ लाईव्ह, कोण येतील ते येतील, राहतील ते राहतील. पाऊस नाही दादा. हो नाही, इकडे पण पाऊस नाही करा. आता आबाळ यायला लागलेला आहे. तिकडं आबाळ येत आहे का दादा? तिकडं आबाळ येत आहे का दादा? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. अनिल दादा, खूप खूप धन्यवाद आपले लाईव्हला. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद तुमचे. खूप खूप धन्यवाद अनिल अनिल दादा, खूप खूप धन्य धन्यवाद. अनिल दादा म्हणत आहेत, महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती बुद्ध पौर्णिमा निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय नमः. जय भीम, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद दादा. Pratap रमा मावशी खूप खूप धन्यवाद, माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. रमा मावशी खूप खूप धन्यवाद, आपलं स्वागत आहे लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद. शुभ शुभ दुपार ताई. मावशी शुभ दुपार. चहा झाला का मावशी? कसे आहात मावशी तुम्ही? खूप दिवसाने आलात लाईव्ह वरती, खूप खूप धन्यवाद मावशी. कसे आहात रमा मावशी? रमा मावशी राधे राधे, राधे राधे मावशी, राधे राधे. अनिल दादा म्हणत आहेत इकडे आबाळ आहे, आले आहे दादा. हो का? इकडे पण आबाळ यायला लागलेला आहे अनिल दादा. नाही मावशी, मी विसरलो नाही. तुमच्या संध्याकाळच्या लाईव्हला माझी कमेंट असते, बघत जा, मी कमेंट करतो. तुमची लाईव्ह जर मला मावशी चालू दिसली तर मी कमेंट करत असतो, मी पुढे जात नाही. तुमची लाईव्ह मला दिसली की मी लाईव्ह वरती कमेंट करत असतो. खूप खूप धन्यवाद रमा मावशी, खूप खूप धन्यवाद. राधेश्याम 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 राधेश्याम. खूप खूप धन्यवाद मावशी, खूप खूप धन्यवाद मावशी, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे मावशी, आप माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो मित्रांनो खूप खूप धन्यवाद. मावशी कसे आहात तुम्ही? लाईक डन, धन्यवाद. धन्यवाद मावशी, लाईक डन, धन्यवाद. रमा मावशी कसे आहात तुम्ही? आत्ताच केले रमा मावशी, आत्ताच लाईव्ह चालू केले आहे मी, आत्ताच चालू केले. एक पाच सात मिनटं झाली, आठ मिनटं झाली रमा मावशी चालू करून, एक आठच मिनटं झाली लाईव्ह चालू करून. रमा मावशी कसे आहात तुम्ही? कसे आहात रमा मावशी? कमेंट करा. मावशी कसे आहात तुम्ही? कमेंट करा मावशी. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. मावशी मावशी म्हणत आहेत खूप खूप धन्यवाद प्रताप. हो का, आहे मी चांगली, खूप खूप छान. काळजी घ्या रमा मावशी, तब्येतीची काळजी घ्या, वेळेवर जेवण करत जा.
रमा मावशी म्हणत आहेत राधे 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 राधे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. राधे राधे राधे. खूप खूप धन्यवाद रमा मावशी, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. मस्त मस्त म्हणत आहेत रमा मावशी, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझा कधी मोनो होईल प्रताप. मावशी तुमचं वॉच टाइम किती झालंय? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणत आहे. वॉच टाइम किती झालंय ताई तुम- मावशी तुमचं? वॉच टाइम किती झाले मावशी? खूप कमी झालाय वॉच टाइम. हो का? वॉच टाइम वाढवायला पाहिजे. वॉच टाइम वाढवलं तर लगेच होईल. वॉच टाइम वाढवायला पाहिजे मावशी. व्हिडिओ टाकत जा ना, शॉर्ट व्हिडिओ टाकायचे. दोन हजार आठशे हो का? चॅनल कधीच आहे? अजून खूप लांब पल्ला आहे. मग व्हिडिओ टाकून, शॉर्ट व्हिडिओ टाकून व्हिडिओ टाका रमा मावशी, व्हिडिओ टाका. तीन वर्ष पूर्ण झाले, तीन वर्ष पूर्ण झाले रमा मावशी. मग तुम्हाला अजून भरपूर आहे पल्ला, भरपूर गाठायचा आहे अजून. आणि तुमचं रोज वॉच टाइम पण कमी होत असतं, कारण ते एक वर्ष संपून गेलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओवर जास्त भर द्या, व्हिडिओ पण टाका रमा मावशी. रमा मावशी व्हिडिओ पण टाका, व्हिडिओवर ज्यादा भर द्या.
मी प्रताप बोलली तर चालेल का? चालतंय ना मावशी, लाईव्हवर बोलत जा, चालतंय. बॅक कॅमेरा करायचा आणि बोलत जावा रमा मावशी. बॅक कॅमेरा करून बोलत जा. बॅक कॅमेरा करून बोलत जा मावशी. बोला मावशी, बोला. हो मावशी, माझा चहा झाला. माझा चहा तीन. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. खूप खूप धन्यवाद रमा मावशी, खूप खूप धन्यवाद. तुमचा चहा झाला का रमा मावशी? तुमचा चहा झाला का रमा मावशी? खूप खूप धन्यवाद ताई, मावशी, दादा, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय सर्वांना. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. चहा नाही झाला, आता करते. हो का मावशी? चालेल, घ्या चहा. पाच वाजत आले मावशी, पाच वाजत आले, चहा घ्या, नाहीतर संध्याकाळी परत भूक लागत नाही. चहा टायमिंगलाच घ्यायचा. जय सद्गुरू, जय सद्गुरू म्हणत आहेत मावशी. खूप खूप धन्यवाद मावशी. मावशी खूप खूप धन्यवाद. जय सद्गुरू, जय सद्गुरू. खूप खूप धन्यवाद सर्वांची. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. रमा मावशी खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिली, खूप छान वाटलं. खूप खूप धन्यवाद रमा मावशी, तुमचे खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिली, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला बंद करूया.